बादलीत बघा घरटे किती छान बनवले आणि एक परवापर्यंत एकच अंडी होते, आता दोन अंडी आहेत. हे समोर दोन पक्षी दिसतात ना, ते घातलेत. तर रोज रात्री सकाळी येऊन बसतात ते. तर गॅलरीचा दरवाजा उघडला की लगेच पळून जातात. हे बघा कार्तिकचे पप्पा गेले कामाला.
डोक्याला तेल लावले, असं चिपचिप झालंय. तर आज शुक्रवार आहे, तर तेल लावले. तर तुम्हाला मी सांगितलं कोणत्या कोणत्या दिवशी तेल लावते, कारण की केस माझे खूप गळतात. तेल नाही लावलं डोकं पण दुखते आणि केस पण गळपून गळतात. त्याच्यासाठी मी तेल लावते की जरा डोकं पण शांत राहावं आणि केस पण गळायचं, तर केस पण गळायचे कमी व्हायला पाहिजे म्हणून. तर केस नाहीत गळले तर एकदम पूर्ण आतमध्ये सगळे पांढरे झालेत. मी पहिले लावतच नव्हती तेल, तर आत्ता आत्ता लावा लागली. तर मध्ये पण लावत होती, तर परत सोडली आणि परत आता चालू केला. आता मी कंटिन्यू लावायचा प्रयत्न करेल, कारण की माझे केस पण खूप गळा लागलेत. आणि हे बोरचं पाणी आहे, बोरच्या पाण्याने डोकं धुते, त्याच्यासाठी नळाचं पाणी नाही, बोरचंच पाणी आहे. तर हे बघा फिल्टर चालू केलं आहे. तर परवाच्या दिवशी पास्ता बनवले, आज परत बनवते. हे बघा, आता हे बनवते, दाखवते. आता हे बनवणार, ते राऊंडमध्ये होतं, आता हे आज आहेत बनवणार आहे. वाटाणे शिजवून ठेवले ते का शिजवून ठेवलेत, कारण की पटकन भाजी करता येईल आणि फक्त फ्राय केलं तरी पण होते. त्याच्यासाठी वाफेवर शिजवलं ना तर पटकन शिजून होईल, म्हणून मी वाटाणे असे भरपूर असे शिजवून ठेवलेत मी. आणि कपलं आता मी काय करते, सगळ्यात पहिले आता किती वाजले तुम्हाला सांगते, किती वाजले, 1:30 वाजले आणि कार्तिक येईल 2:30 वाजता. पण मी पास्ता बनवते. पास्ता आहे ना शिजवायला टाकते, हे सगळं शिजवायला घेते, पहिले शिजवून ठेवते, पाणी नितळते, मग तयारी करते. तोपर्यंत कार्तिक यायचं तयारी पण होते. तर मग कार्तिक यायच्या बरोबर टायमिंगला करून देते, मग मी आणि कार्तिक खाणार ना.
हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. पास्ता शिजवायला टाकलं, परवाच्या दिवशी ते राऊंड होतं यू कलरचं, आता हे वेगळं आहे. तर हे बनवायचं, त्या दिवशी बनवलेलं छान लागलं, त्याच्यासाठी अजून एकदा बनव म्हटले. दोन प्रकारचे आणलेले पास्ता. तर शिजवायला टाकलं, शिजवताना थोडंसं तेल टाकलं आहे, चांगलं शिजून झालं की मग त्याचं पाणी नितळून घेते. त्याच्या अगोदर कांद्याला ना कांद्याची पात आली आहे, तर मग ते ह्याच्यात टाकायला होईल म्हणून ते पण आता कांद्याची पात आली त्याला असं झाडं घ्यायला लागलेत. तर जास्त कांदे झाले की तसं येतात, तुमच्यात पण येतात का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ते का मी फेकून नाही टाकलं आहे, धुतलं स्वच्छ धुवून कापून घेतलं, आता पास्तामध्येच टाकणार आहे. कांदा, टमाटर, मिरची आणि आलं आणि हे लसूण असे मोठे मोठे असे छानपैकी बारीक असं कापून घेतले, जाडसर जाडसर म्हणजे जास्त जाड पण नाही, एकदम मीडियममध्ये मस्त की असं कापून घेतलेत. तर पास्त्यामधलं पाणी काढून घेतलं, तर कढई ठेवली, कढईत राई जिरा आणि टाकलं, त्याच्यानंतर लसूण आणि मिरची टाकली, चांगलं फ्राय करून घेते. मग कांदा आणि टमाटर टाकून घेते. हे बघा तर लास्ट टाईमला कसं बनवलं सेम तसंच आहे, चांगलं लागतं आहे म्हणून मी पण पहिल्यांदा बनवलेलं, तर छान लागलं म्हणून परत एकदा बनवून खावं म्हटले. कार्तिक आलाय का बघते, त्याचं यायचं टायमिंग झालं आहे. तर बेडवर 2 कपडे दिसत आहेत, ते शिलाई मारायचेत, तर त्याचे शिलाई निघायला लागले. 5 नंबर मारला तर दुकानात विकत म्हटलं तसंच वाटणार ना, तर आज बनवणार आहे. तर वेळ भेटला की आज शिलाई मारते, नाही भेटलं तर मग उद्या परवा मारते. तर इथं बघा चांगलं फ्राय घेतला, अजून कार्तिक आला नाही, तर चांगलं फ्राय झालं आहे. त्याच्यात लाल मसाला आणि हे टाकलं, थोडंसं हळद टाकलं आणि पास्ता टाकून घेते. लाल मसाला लाल तिखट टाकले, आपला लाल मसाला नाही टाकला आहे, पावडर फक्त टाकलं आहे आणि मॅगी मसाला काय सॉरी पास्ता मसाला टाकून घेते आणि चांगलं एकजीव करून घेते. आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आणि शेजवान चटणी आणि टमाटर सॉस आणि कोथिंबीर टाकून मस्त फ्राय करून घेते. फ्राय करून घेतल्यानंतर झाकण लावून ठेवते. आता कार्तिक यायचं टायमिंग झालं आहे, कार्तिक आला की मी आणि कार्तिक खाऊन घेतो. त्याचं झाकण हे पास्ता ना गरम गरमच छान लागतं, थंड झालं ना चांगलं ना. कार्तिक आला का बघते मी आता दरवाजा उघडून.
हो <laughs> बघ मी काय बनवलंय, चल लवकर.
मग मला ऍक्टिव्हिटी करायची आहे.
हां करूया की.
रोबोस्टिक.
कार्तिक आलाय, आता त्याला म्हटलं की हातपाय स्वच्छ धु, आज जेवायला वाढते. तर मग त्या यायच्या टायमिंगलाच बनवलेलं ना, त्याच्यासाठी तो आलाय. आता मी आणि कार्तिक आता खाऊन घेतो, तुम्हाला दाखवते बघा. वरतून शेजवान चटणी टमाटर सॉस टाकलं तरी छान लागते. शाळेतून आला ना कार्तिक, त्याला पहिले ना सगळ्यात पहिले ना हातपाय धुवायला लावते, कपडे चेंज करायला लावते, स्वच्छ साबणाने हातपाय स्वच्छ धुवायला लावते. मग त्याला एक ग्लास पाणी देते, थकलेला असतो ना, मग त्याला खायला देते, नाहीतर मी तसंच बसवत नाही त्याला, हातपाय धुतल्याशिवाय खायला बसवत नाही. खाऊन झालं आहे आणि त्याला अभ्यास करायला बसवलं. हे बघा, तर त्याला म्हटले पहिले अभ्यास कर. आणि 4 वाजले, कार्तिकचे पप्पा आले, तर मी चाय ठेवून घेते. हे बघा चाय बनवते त्यांच्यासाठी, कारण कार्तिकचे पप्पा आलेत ना, तर चाय बनवते. कार्तिकच्या पप्पाला दिलं चाय, तर त्याचं काय चाललं आहे हे बघा, त्या ॲक्टिव्हिटी करायला सांगितलं, त्याचं काही ना काही चाललं आहे. तर संध्याकाळची वेळ झाली, तर मी बनवणार आहे लापशी. तर खोबरं असं ना खिसून घेते, कसं मोठे मोठे स्लाईट असं खिचून घेतलेत आणि काजू बदाम आणि ते पण खिचून घेते, ह्याच्यातच खिचते आणि छान होते. कारण की आता हिला घेऊन मला नाही म्हटलं तरी 10 वर्ष झाले त्याला, आणि अजिबात कशाला काही झालं नाही. 10 वर्ष माझा कार्तिक लहान होता तेव्हा घेतलेलं आहे, तर अजून चाललं आहे, तर तेच वापरते आणि चांगलं आहे. तर मी असं खिचायचं काम असलं ना त्यालाच वापरते. तर इथं बघा एका साईडला पाणी तापायला ठेवलं आणि डालडा टाकलं आहे, तूप नाही टाकलं आहे. तर डालड्यात पण छान लागते लापशी, खूप सुंदर लागते, तुम्ही एकदा करून बघा. डालडा टाकते 2 चमचे असं भरपूर असं डालडा टाकलं आहे.
आणि त्याच्यात ना काजू, बदाम, खोबरं आणि मनुके असं भाजून घेतले. टुनटुणीत व्हायला पाहिजे छान. तर 1.5 कप आहे ना लापशी टाकून घेते. त्याला पण छान भाजून घेते त्याच्यात. हे बघा, एकदम असं छान भाजून घेते. त्याच्यानंतर गरम गरम पाणी आहे ना, जेवढं घेतलं आहे ना लापशी तेवढं डबल घ्यायचं. तर 1.5 कप घेतलं तर 3 वाट्या टाकते पाणी. आणि चांगलं सुटसुटीत आणि फडफडीत होते, छान होते. मी प्रत्येक वेळा तसंच करते आणि कुकरमध्ये होते, कुकरमध्येच करते. कढई नाही करण्यापेक्षा आपलं कुकरमध्येच करते. हे बघा, सगळं सुटसुटीत झालं ना. आता गूळ टाकून घेते. तर चवीपुरता ना जेवढं चव म्हणजे मला आवडतं ना त्या हिशोबाने मी गूळ टाकून घेतला. आणि आता एक शिट्टीच करते गूळ विरघळण्यासाठी. हे बघा, गूळ विरघळला, चांगले एकजीव करून घेते. आणि त्याच्यात ना काजू बदाम हे ना हे भाजलं आहे ना त्याच्यात डालड्यात, म्हणून जरा थोडंसं परत हे झालं आहे. तर तसं टाकायचं. तुपात असलं तर मग ते घट्ट होत नाही, त्याच्यात टाकलं तर घट्ट होते. तर इथं बघा इलायची पावडर, बडीशोप पावडर मग अशीच करून ठेवलं, बडीशोप पावडर आणि सुंठ हे टाकून घेते. आणि तुपात काजू बदाम भाजलं की चिपकत नाही, डालड्यात भाजलं की लगेच चिपकते. आणि वरतून बघा जायफळ टाकलं थोडंसं, चांगलं एकजीव करून घेते. अजून एक शिट्टी करून घेते. हे बघा, तिथं शिट्टी होते. आणि इथं वाटाणा आणि गाजरची भाजी करून घेणार आहे. तर खोबरं असं चांगलं भाजून घेते. कांदा, टमाटर, लसूण आणि अद्रक हे पण छानपैकी वाटून घेते, सॉरी भाजून घेते. गुलाबी रंग येईपर्यंत छानपैकी असं भाजून घेते. तर लवकर भाजायला पाहिजे म्हणून थोडंसं तेल टाकलं. आणि गाजर बघा, आणि त्याच्यानंतर वाटाणा. वाटाणा मी ना शिजून फ्रीजरमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यासाठी असं चिपकलं आहे. तर चांगलं राहते शिजून फ्रीजरमध्ये ठेवलं तर. तर हे चांगलं गुलाबी रंग येईपर्यंत भाजते आणि ते पाण्यात टाकते, धुवून घेते त्यांना. हे बघा, आणि आता हे 2 बॅचमध्ये वाढते, कारण की एका बॅचमध्ये वाटलं की सगळं निघते म्हणून 2 बॅचमध्येच वाढते. हे बघा, त्याच्यानंतर दुसरं वाटताना त्याच्यात हे टाकते, कोथिंबीर टाकते. सगळं व्यवस्थित ह्याच्याने ह्या चमच्याने सगळं व्यवस्थित निघते म्हणून हा चमचा वापरते आणि छोटा चमचा भाजण्यासाठीच वापरते. दुसरी बॅच आहे ना कोथिंबीर टाकून वाटून घेतलं आणि एक जीव करून घेते. त्याच्यानंतर एक मोठी कढई ठेवते आणि त्या कढईत तेल टाकते आणि सगळे खडे मसाले टाकते. हे बघा, सगळे खडे मसाले टाकले. त्याच्यानंतर हे वाटलेलं वाटण टाकते आणि एक ज्यूस होईपर्यंत छानपैकी भाजून घेते चांगलं. आणि त्याच्यात लाल मसाला आणि काय काय टाकते तुम्हाला दाखवते. हळद टाकलं, किचन किंग, गोडा मसाला, धना पावडर संपले माझं बनवायचे, तर लाल मसाला आणि एव्हरेस्टचा लाल तिखट टाकलं आहे. त्याच्यानंतर किचन किंग, गरम मसाला हे सगळं टाकलं आहे. सगळे मसाले टाकून घेतलं. थोडंसं पाणी टाकून चांगलं भाजून घेते. अजून थोडं पाणी टाकलं आणि चांगलं व्यवस्थित शिजून घेते. हे बघा, चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं. त्याच्यानंतर हे वाटाणे आणि गाजर टाकून घेतले. अशी भाजी पण खूप सुंदर होते. वाटाण्याची कोणची पण भाजी करून दे, छानच होते. मला तर लय आवडतं. पाणी टाकलं आणि वाफेवर चांगलं शिजून घेते आणि लपलपीत पाहिजे मला. बारीक गॅसवर चांगलं शिजून घेते. हे बघा, मीठ टाकलं नाही म्हणून वरतून मीठ टाकून घेते. हे बघा, त्याच्यानंतर चांगलं एकजीव करून घेते, झाकण लावून ठेवते शिजवायला. तर हे बघा, लपलपीतच पाहिजे. आता कोथिंबीर टाकून घेते वरतून आणि चांगलं झाकण लावून ठेवते वाफेवर. म्हणजे असं झाकण लावून ठेवलं की त्याचं कोथिंबीरचं पण फ्लेवर चांगलं उतरतं. हे बघा, तर चपात्या झाल्या आणि लापशी पण झाली. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.